नमस्कार प्रेक्षकांनो, कमळी कमळी या मालिकेमध्ये आपल्याला खूपच सुंदर असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर आता नयनतारा सगळ्यांना घरी बोलावणार आहे. विशेष म्हणजे ती कमळीला घरी बोलावणार आहे, कारण तिला कमळीचे आभार मानायचे असतात. आणि त्याच वेळेला आता तिथे सरूसुद्धा असते. तेव्हा आता सरूची राजन आणि कमळीबरोबर भेट होईल का, नक्की काय काय घडतं सगळं सगळं बघूया. खूपच इंटरेस्टिंग भाग आहे प्रेक्षकांनो, त्यामुळे शेवटपर्यंत पहा, जरासुद्धा मिस करू नका. तर आपण पाहतो की ऋषी आता कमळीच्या आईला घरी घेऊन आलेला असतो आणि तिथे आता कमळीच्या आईला जॉबसुद्धा मिळालेला असतो, ते म्हणजे स्वयंपाकीणबाईचा. हळूहळू आता कमळीची आई तिथे रुळायला लागलेली असते. तिचं तिथं मनसुद्धा लागायला सुरुवात झालेली असते. आणि जेव्हा नयनताराला कळलेलं असतं की तिची कमळीविरुद्ध तिची जी समजूत आहे ती चुकीची आहे, कमळीमुळेच आपल्या मुलीची इज्जत वाचली, आपलं रेप्युटेशन वाचलंय, त्यामुळे आता तिला कमळीचे आभार मानायचे असतात. त्यामुळे ती कमळीला आणि अनेकाच्या घरच्या सगळ्या लोकांना डिनर पार्टीसाठी बोलवते. पण अनिकाला यायचं नाही म्हणून अशी तिने सक्त ताकीद केलेली असते. त्यामुळे अनिकाच्या घरातून फक्त राजन आणि आजी आणि कमळी हे तिघे आता डिनर पार्टीसाठी आलेले असतात. नयनतारा त्यांचं स्वागत करते, त्यांना आतमध्ये यायला सांगते. सरू मात्र तिथेच असते आणि ती जेव्हा या तिघांना पाहते तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. ती मनातल्या मनात बोलते, बापरे, आता काय करायचं? या तिघांच्या समोर जर माझं सत्य आलं, कमळीला जर कळालं की मी इथं आहे, तर माझं काही खरं नाही. 17 वर्षापूर्वींचा सगळा भूतकाळ समोर येईल आणि ती कामिनी काय माझ्या मुलीला आणि मला सोडायची नाही. आता मी पुरतीच अडकले, आता मला या घरातून निघून सुद्धा जाता येणार नाही, काय करू मी? हा सगळा विचार करत असताना सरोजला खूप टेन्शन आलेलं असतं. पण ती विचार करते, सरू तुला घाबरायचं नाहीये, एकदा ही दोघं गेल्यावर मी कमळीला एकटीला गाठेन आणि तिला गावाकडे जबरदस्तीने घेऊन जाईन. आता एक मिनिटंसुद्धा इथे मी थांबणार नाही. नयनतारा आता कमळीच्या जवळ जाते. कमळीला जरा विचित्रच वाटत असतं की नयनतारा चक्क आपल्याला कशी काय बोलवतीये, तिला काही समजायला मार्ग नसतो. नयनतारा आता चक्क कमळीसमोर हात जोडते आणि बोलते, कमळी खरंच मला माफ कर, तुझ्याविरुद्ध माझा गैरसमज झाला. मला वाटलं होतं तू खेड्यातून मुलगी आली आहेस म्हणजे तुझी खेड्यातीलच मेंटॅलिटी असणार आहे. तू ऋषीला माझ्या मुलीला फसवू पाहतीयस. पण जेव्हा प्राजक्ताच्या तोंडून मला सत्य समजलं तेव्हा मला कळालं तू तर खरा हिरा आहेस. फक्त आज तुझ्यामुळे माझी रेप्युटेशन वाचली. तू आज जे काही केलंस ना त्याची परतफेड मी करू शकत नाही. तू फक्त सांग तुला काय हवंय, फक्त सांग पोरी तुला काय हवंय, तू म्हणशील ना ते बक्षीस मी तुला द्यायला तयार आहे. तेव्हा कमळी बोलते, नयनतारा मॅडम प्लीज असं बोलू नका. हे सगळं मी कोणत्याही स्वार्थासाठी किंवा बक्षीस मिळावं यासाठी नाही केलेलं. मी प्राजूला मनापासून बहीण मानतोय आणि बहीण या नात्यानंच मी तिची मदत केलोय. मला तुमच्याकडून काय बी नको. आणि मग काय, नयनतारा कमळीचा हा मोठेपणा पाहून खूप इम्प्रेस झालेली असते. ती कमळीला घट्ट अशी मिठी मारते आणि बोलते, कमळी तू अजिबात काळजी करू नकोस, तू सतत म्हणत असतेस ना तुझी आई तिकडे गावी एकटी आहे, पण आजपासून मी तुझी आई. यापुढे तुला कसलीही गरज लागू दे, पैशाची, आधाराची, इमोशनल सपोर्टची, लक्षात ठेवायचं तुझी दुसरी आई कायम तुझ्यासोबत असणार आहे. आणि हे नयनताराचे शब्द ऐकून कमळीला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. आजी, राजन या सगळ्यांना देखील खूप आनंद झालेला असतो. नयनतारा बोलते, ऋषी सगळ्यांना घेऊन ये, बसा ना सगळ्यांनी, असं म्हणतच ती सगळ्यांना तिथे डिनर टेबलवरती बसवते आणि सरळ सरूकडे निघून येते. सरू जवळ आलेली असते, म्हणजे कमळीच्या आईच्या जवळ आलेली असते. सरू मात्र इतकी घाबरलेली असते की बासच. नयनतारा आता सरूला बोलते, हे बघा, बघितलं ना, आत्ताच आपल्या घरी पाहुणे आलेत, त्यामुळे तुम्ही एक काम करा, त्यांच्यासाठी मस्त असा स्वयंपाक करा, एकदम हेल्दी असा स्वयंपाक करा जो की त्यांना खूप आवडला पाहिजे. जास्त मसाला वगैरे टाकू नका, साधासा स्वयंपाक करा. कारण राजन आणि अन्नपूर्णा मॅडम या दोघांना सुद्धा ब्लड प्रेशरचा त्रास आहे, शुगरचा त्रास आहे. खरं तर सरू तयार नसते, ती म्हणत असते मला जायचंय, मला इथे थांबायचं नाही. पण नयनतारा बोलते, हे बघा, हे बघा, आमची जी स्वयंपाकीण बाई होती ना ती सुट्टीला गेली आहे दिवाळीला, त्यामुळे स्वयंपाक करायला इथे कोणीच नाहीये. तुम्ही जर आज आमची मदत केली नाही ना तर आमची फार फजिती होईल, आणि आता जर तुम्ही स्वयंपाक केला नाही ना तर आम्ही तोंडावरती पडू, त्यामुळे प्लीज असं करू नका, स्वयंपाक करा. आणि नयनताराच्या इतक्या सगळ्या विनवण्या ऐकून सरूसुद्धा तयार होते आणि बोलते, ठीक आहे, मी स्वयंपाक करायला तयार आहे, पण माझी एक अट आहे. नयनतारा बोलते, अट? पण कसली अट? तेव्हा सरू बोलते, त्या लोकांच्या समोर मी येणार नाही, चुकूनसुद्धा मला त्या लोकांच्या समोर बोलवू नका, मी फक्त स्वयंपाक करेन, सर्व करायला मला जमणार नाही. नयनतारा बोलते, ठीक आहे, नका करू, पण स्वयंपाक तरी करू शकता ना, आणि मला कारण कळेल का तुम्ही असं का म्हणताय? तेव्हा सरू बोलते, ते कारण मी तुम्हाला सांगू शकत नाही. तेव्हा नयनतारा बोलते, ठीक आहे ताई, तुम्ही काळजी करू नका, मी काही तुम्हाला जबरदस्ती करणार नाही, तुम्ही फक्त स्वयंपाक करा, बाकीचं मी हँडल करेन. आणि मग काय, सरू आता सरळ स्वयंपाकघरात निघून येते. गावाकडच्या स्टाईलने ती खूपच सुंदर आणि सात्विक असा स्वयंपाक करते. इकडे आता सगळेजण डायनिंग टेबलवरती बसलेले असतात, गप्पा मारत असतात आणि तेवढ्यातच सगळ्यांना जेवणाचा घमघमाट येतो. कमळी आता जोरातच ओरडते, आई शपथ, कसला घमघमाट सुटलाय. आम्ही जेव्हा गावाकडं असायचो की नाही, आमच्याही स्वयंपाक करताना सेम असाच वास यायचा बघा. खरंच जेवणाचा कसला भारी वास सुटलाय, असं वाटतंय कधी एकदा जेवणावरती तुटून पडतोय. मला तर भूकच सहन होईना झाल्या बघा नयनतारा मॅडम. नयनतारा बोलते, हो हो, आता थोड्याच वेळात स्वयंपाक येतोय. कालच या ताई आम्हाला भेटल्या होत्या रस्त्यावरती, त्यांनी स्वयंपाक केलाय. इकडे आता सरूचा सगळा स्वयंपाक झालेला असतो. ती राधिकाला बोलवते आणि बोलते, मॅडम हा स्वयंपाक तुम्ही सर्व करा, हा सगळ्यांना तुम्ही वाढा, मला काही जमणार नाही, मी इथेच लांब थांबतो. पण राधिका काय ऐकत नाही. ती बोलते, हे बघा ताई, तुम्ही सगळ्यांनी सर्व करा, ही तुमची ड्युटी आहे, आणि जर आईंनी मला सर्व करताना बघितलं तर त्यांना आवडणार नाही, ते माझ्यावरती ओरडतील. आणि तसं पण मी नयनतारा मॅडमला सांगितलंय, मी त्यांच्यासमोर जाणार नाही. तेव्हा राधिका बोलते, काम करा, तुम्ही तोंडावरती पदर घ्या, जेणेकरून त्यांना तुमचा चेहरा दिसणार नाही. आणि मग काय सरूला तयार व्हावंच लागतं. तेवढ्यातच नयनतारा बोलते, अन्नपूर्णाजी आज तर तुमचा वाढदिवस आहे, मी अशी कशी विसरले?
थांबा मॅडम, मी आत्ताच केक मागवून घेते. आणि अशा प्रकारे आता ती नोकराला केक आणायला सांगते. आजी, राजन सगळेच आता सेलिब्रेट करू लागतात. कमळी आता या सगळ्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करत असते. सरू मात्र मागेच उभारलेली असते, हे सगळं दुरून ती बघत असते. आणि अशा प्रकारे चांगलं असं सेलिब्रेशन होतं. सेलिब्रेशन झाल्यावर सगळेच आता डायनिंग टेबलवरती बसलेले असतात. सगळ्यांना खूप भूक लागलेली असते आणि तेवढ्यातच तिथे सरू येते, सगळ्यांना जेवायला वाढते आणि सगळेच आता पहिला घास घेतात. आणि पहिला घास घेता सगळेच आता तृप्त झालेले असतात. कमळी आता जोरातच ओरडते, आई शपथ, ही तर माझ्या आईच्या हातची चव आहे. यो स्वयंपाक 100% माझ्या आईनं बनवलाय. नयनतारा बोलते, नाही नाही, ही तुझ्या आईच्या हातची चव नाहीये. कालच एक ताई मला मिळाल्या होत्या, त्यांनी हे जेवण बनवलंय. पण कमळी काय ऐकायला तयार नसते. ती म्हणते, नाही, ही माझ्या आईच्याच हातची चव आहे. राजन सुद्धा चव घेतो. राजन बोलतो, नाही, ही तर माझ्या बायकोच्या हातची चव आहे, गौरीच्या हातची चव आहे, मी ही चव विसरणार नाही. तेव्हा नयनतारा बोलते, ठीक आहे, यावरती आता एकच उपाय आहे, मी त्या ताईंना बोलावते, मग तर तुमची खात्री पटेल. अहो ताई, अहो पटकन या. आणि मग काय, सरूला तिकडे यावंच लागतं. तिने तोंडावरती पदर घेतलेला असतो. कमळीला सुद्धा चांगलाच डाऊट आलेला असतो. तिला असं वाटत असतं हीच आपली आई आहे, कारण तिने साडी ओळखलेली असते. आणि तेवढ्यातच राजन, पण सरू काय पदर काढू देत नसते, पण राजन राजन असतो, तो कोणाचंच ऐकत नाही. तो एकदमच तिच्या तोंडावरचा पदर काढतो. ती पूर्णपणे एक्सपोज झालेली असते. नयनतारा बोलते, ह्याच त्या ताई. कमळी बोलते, काय आई, हा काय तू इथं कुठे काय कशी काय आलीस? राजन बोलतो, कमळी अगं हे काय बोलतेस तू, ही तर माझी गौरी आहे. कमळी बोलते, नाही राजन सर, ही तर माझी आई आहे सरोज, गौरी नाही आहे. आणि अशा प्रकारे आता गौरी ढसाढसा रडायला सुरुवात करते. अन्नपूर्णा बोलते, अगं गौरी हे सगळं काय आहे आणि तू इथं कशी काय आली आहेस आणि इथे तू स्वयंपाकीण बाईची नोकरी का करतेस? आणि कमळी तुला आई म्हणते म्हणजे सरोज म्हणजे कमळी माझी नात आहे. आणि अशा प्रकारे सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसलेला असतो. नयनतारा म्हणत असते, हे सगळं काय सुरू आहे? तुम्ही म्हणताय ही तुमची बायको आहे, कमळी म्हणते ही माझी आई आहे, नक्की हे आहेत तरी कोणी आता आई? आणि आता काय सरूला राहवतच नाही. ती जोरातच ओरडते, बास करा, मी सगळं सांगते. आणि अशा प्रकारे 17 वर्षांपूर्वी जे काय घडलं होतं तीच ते सगळं सांगायला सुरुवात करते. ती हे सुद्धा सांगते की कामिनीने तिचं घर जाळलं होतं आणि कमळीलाच वाचवण्यासाठी तिथे आली आहे. राजन मात्र पूर्णपणे गोंधळून गेलेला असतो. तो बोलतो, काय कामिनी आत्या, तिचा या सगळ्याशी काय संबंध? तेव्हा सरोज बोलते की 17 वर्षांपूर्वी त्यांनी माझ्या मागे गुंड सोडले होते आणि मी कशीबशी सिद्धटेकला माझ्या आबांच्या घरी गेले. सगळ्यांपासून मी माझी खरी ओळख लपवली, जेणेकरून कामिनी माझ्यापर्यंत कधीच पोचू नये. आजी तर कमळीला जवळ घेतात आणि बोलतात, कमळी अगं तूच माझी नात आहेस, तूच माझी तोरली नात आहेस. ते म्हणतात ना, काकेत कळसा आणि गावाला वळसा, तू माझ्या समोरच होतीस पण मी तुला ओळखू शकलो नाही.